मित्रांनो, आत्ता बैलगाडी क्षेत्र असं चालू आहे की जुन्या पण आपण बऱ्याच मुलाखती घेतल्या जुन्या लोकांच्या किंवा आत्ताच्या नवीन या क्षेत्रातल्या मुलांच्या मुलाखती घेतल्या. ह्या बैलगाडी क्षेत्रात आता मित्रांनो माझंच सांगतो तुम्हाला, जवळजवळ मी वीस वर्ष झाले या क्षेत्रात आहे. जुनी बैलगाडी क्षेत्र पण बघितलंय मी लहान असताना. त्या काळात पैरे व्हायचे, नुसत्या नावावर व्हायचे. एखादा जर बैल पळत असला तर खरंच त्याला पायरा भेटायचा, चांगला टॉपचा पायरा. आत्ताच्या काळात पैशाचा खेळ झालाय सगळा. कारण मी बऱ्याच लोकांना विचारलं की पायरा का भेटत नाही, तर वायदी वायदी हा विषय मोठा झालाय. आणि असे गरीब बैलगाडा मालक आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्या एवढा चांगला बैल पळतोय, त्या बैलांचं नुकसान होतंय. तर पाहूया आज बैल कुठला आहे आणि त्याचं किती गट पास झाले आणि किती फायनल आहेत. दादा, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव रामबा पलवान मसवर रणसिंगवाडी.
हम्म. काय आपल्या बैलाचं नाव काय?
बल्ली, अष्टाचा अष्ट बल्ली.
आता तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात येत आहे, शर्यतीत आपला बैल घेऊन येत आहे. आपल्या कुटुंबात व्यवसाय काय? तुम्ही जॉब करता का शेती करता?
मजुरी करते.
मी क- करतो, मजूर करतो, मजुरीचं.
मजूर.
हम्म.
हो, बैल लय पळतो आपला.
हम्म.
बैलाला पायर होत नाही तर पायर होत नाही म्हणजे कसं होतंय, कोणाचे वायदी द्यायचे पैसे आपले कमी पडते.
हम्म. हम्म.
बैलानं एक दहा बारा फायनल कडून बाहेर केलेलं आहे त्या.
कुठलं कुठलं फायनल केलं?
येतगाव केलंय, लगून केलंय, खाली फलटण केलंय, बोत केलंय, बैलानं पळून केले फायनल.
बुध केलं.
हम्म.
बाहेर बैल कडून पळतो, जाम पळतो.
हम्म.
बैलाला तर पायर होत नाही तर आता.
काय अडचणी काय नेमक्या? बैल पण पळतोय, अडचणी पण येते ते.
आता कसं आता पैशावर आपल्याला काय आता वायदी म्हणून बैल कसं पळत आपल्याला तेव्हा.
पैसे मागते ती वायदी.
हम्म.
आता माणसानं मागले वायदी म्हणजे आपला बैल पळतोय का?
हम्म.
आपण उसा आपण कष्ट- आपण उसा रोज काम करायचं, ह्याला बैल आणून घालायचं, आपण खायचं. पण बैल पळून त्याला काय करायचं?
तीनशे रुपये रोज.
बैल बैल पळून
दादा, तुम्ही आता दिवसभर काम करता, मोलमजुरी करता, दिवसात किती रुपये मिळवता?
काय शे पाचशे रुपये मिळतं, काय मिळतं यात मिळतं तेव्हा.
हम्म.
पाचशे रुपये.
ते आपलं एकटं काम करायचं, गोराखायला काम घालायचं ह्याला.
हम्म.
ह्याचा ह्याला मोठा पारा म्हणलं की पारा म्हणते ते वायदे लागले बैलाला या.
किती आतापर्यंत मोठी वायदी मागितली?
नाही, वायदे आपल्याला नाही मागली, पण इथं काय पण पाच हजार पण सहा हजार मागते असे मागते ते, पण ते काय बैल कमी पडलं तर वायदे मागायची तुम्ही, आहे की नाही?
हम्म. पण दादा आता कसं झालंय, शेवट त्यांचा पण बैल पळत असतो, त्यांना बी वाटतं की वाट खर्ची तर द्यावी, असं दिली पाहिजे.
वाट खर्च द्यायला आहे की तयार.
नाही, आपण वाटतं जरा द्यायला आहेच की, पण त्यांचं आपल्या बैलाला बैल पुरला नाही तर आपली गाडी लागते, गाडी लागते ना.
हम्म.
पंचवीस तीस हजार रुपये नाही.
पण असं म्हणजे कसं पायऱ्यात मग गंडलं म्हणजे गंडते ना असं पायऱ्यात, म्हणजे कधी कोण कळ कळते मोहर कमी, कोण कळते माग कमी पडते, असं मार खाऊन रोजची गाडी राहते का तेव्हा ती?
हम्म. काय त्याची आपल्या बैलाची काय खासियत आहे पळायची?
खासियत आपला बैल बाहेरनं कडून असला का नाही, कुणी गाडी मारायची, कडून मारायची, पब्लिक साईडनं कुणी गाडी मारायची याला.
हम्म. हम्म.
त्याला आपल्या खासियत बैला पुर खासियत आहे.
हम्म.
आपण ललगुणमध्ये पळून एक नंबर बाहेरनं कडून केला होता, हे पोलिसांनी केला, वस्त्राचा केला होता आदतला.
हम्म. आता तुम्ही मोलमजुरी करताय, त्याने ज्यावेळेस एक नंबर केला त्यावेळेस वाटलं का त्यांना डोळ्याचं पारणं फेडलं आणि कष्ट करतो त्याच्यावर त्यानं ते फेडलं?
माझ्या डोळ्याचं पारणं फेडून मग येत गावात असा बैल पळाला का नाही तसा अजून म्हणजे असं माझ्या डोळ्याचं पारणं बैल नाही फेडलं ते जेव्हा पळाल्यापासून.
होय होय.
हम्म.
बाहेरनं आपला कडनं बैल डॅम पळाला, बैलानं दोन आपलं पळून के- केलं बैलानं, बाजाबा झालं, माझा समाधान झालं माणूस माझ्या, असं आपलं माझं शांत झालं माझ्या म्हणून.
हम्म. पण आता बैलगाडी क्षेत्र असं झालंय, बारक्या माणसाचं क्षेत्र नाही तरी तुम्ही का नाद करताय? बंद केला पाहिजे.
कसं नाही बरं, रक्ताला आपलं वळण लागलेलं आहे ना, ते नाद बंद हो होऊ शकत नाही आपल्याला, नाही ना येऊ.
हम्म.
ही म्हणजे झोप लागत नाही आपल्याला, लागत नाही.
हम्म.
पहिलवान.
मग सारखं म्हणजे बैल म्हणजे बैल आपलं वाटतं सारखं ते.
हम्म.
कुठे गेला का नाही घर, आपण घर सोडून बैल काढतो घरी लगेच.
हम्म.
आपला बैला चेन पडत आपल्याला नाही.
हम्म.
त्यामुळे बैल आपला भरपूर पळतो.
हम्म.
एखादा पारा मोठा पटला का नाही आपला बैल आपला चांगला पळ बैल पळला आपला, पण आपला चांगला पारा भेटत नाही, त्याला काय करता करायचं त्याला.
हम्म. आता साधारण अं, तुम्ही किती किलोमीटरवरून आला इथं?
आता मी वीस पंचवीस मिनिटं चाळीस मिनिटं झालं असेल.
हम्म. आज भाडे किती गेलं?
भाडं तीन हजार गेलं की भाडं गेलं की आज.
हम्म.
आता भाडं जाणार की आता आपला बैल पळायला भाडं जाणार आपलं आहेच किंमत तेवढं एवढं.
पण आता नाद पण करायचा आहे, पैसा पण मिळवला पाहिजे आणि ह्यात पैसे जात्यात पण. मग घरचे असे तुम्हाला काय बोलत नाही की बाबा करू नका, बायका मुलं असतील तुमची किंवा वडील असतील, बाबा बास झाला, आपल्याला परवडत नाही, आपण गरीब कुटुंबातला आहे.
अहो तसं नाही हो, कसं आता सगळा नाद असतो ह्यो.
सगळ्याला नाद आहे, आवड आहे, आवड आहे.
नाद असल्यामुळं कसं म्हणायचं, त्याला आवड आहे, त्याला सवड त्याला काढलीच पाहिजे ना त्याला ताई व्यवसायातनं.
हम्म. हम्म.
आपलं काम करायचं आपलं ना, ह्यालाच खर्च पहिला करायला लागतो ना मला.
बायका पोरासनी बी आवड आहे.
हम्म.
सत्तर आठ सतरा गड बाहेर बसांकडून काढलेला आहे आणि पाच बैलांना बाहेर आतनं बाहेर फायनल केलेलं आहे ते.
हम्म. हम्म.
आता पायरा समजा खेळ होतो ना तो.
हम्म.
आता चांगला पायरा असला तर बैल फायनल राहतो. आता हलका असला पायरा कसं बैल फायनल राहिला तेव्हा तो.
तुम्हाला कसा पायरा कसा पाहिजे की पुढचा बैल असा असला तर हा बैल एक नंबर करेल, दोन नंबर गुलालात राहील?
नाही, मला उजीचा फक्त बैल आतनं पळायला फक्त पाहिजे. उजीचा बैल आतनं पळाला का नाही तर शंभर टक्के मी बाहेरनं गाडी लावणार लावणार मी लावणारच.
मथुर पाहिजे.
आता हे का मोठ्या हिशोबात आपल्या बट्टे बरे आपल्या देणार ते बैल नाही ना.
हम्म.
मला तीन नंबर माझा पर असला का नाही तर मी दोन नंबर मध्ये गट पास करून गप्पा राहणार मी.
हम्म.
असं मला फक्त बैल पाहिजे फक्त.
बघा मित्रांनो, एवढी ती गॅरंटी देते बैलाची, म्हणजे बैल पण खरंच पळत असेल त्यांचं, कारण ज्यावेळेस एखादा बैल पळतो ना त्यावेळेसच एवढा मालक बोलत असतो कॉन्फिडन्सनं. तर ही दादा पण आहे, दादा तुम्ही पुढे या.
दादा बोलतो मी.
काय हो दादा, काय त्याची वैशिष्ट्य आणि त्या बैलाची काय एक ओळख सांग चला की बैलाचा.
नाही नाही, बैल बैलाचं नाव बैल आहे.
हम्म.
बैल डाव्या खांदानं खट्टकडाने पळतो बैल, आणि चांगल्या पैकी पळतो.
हम्म.
त्याला बैलाला बैल लागला म्हटलं की तो गट काढतो म्हणून काढतो आणि पाच सात वेळा राहिलेला आहे बैल.
हम्म. हम्म.
असं झालं. पण आता हे खर्च वाचून वायदे वाचून गिडवाच घालायला लागलात, कारण रोजचं कष्ट करायचं, हे बैलाला घालायचं, बायका पोरांनी घालायचं, त्यामुळे अडचण येते.
हम्म.
त्यामुळे बैलाच निवाज खर्च करायला वाईट दिली पडते ती अशी, म्हणजे कमजोरपणा होतो.
आता असं कधी झालंय का ह्या आपण बैलासाठी खर्च केला आणि घरी अडचणी आले ते?
लय
नाही लय अडचण घरी येते ते हो.
तसं होतच की मग तसं काय.
आता कसं अडचण घरी येणार की आता
काय अडचणी येतात सांगा, त्याशिवाय कसं अं, पुढच्याला बी.
लय पोरं बाळा
मला दोन पोरगा आहेत, एक पोरगी आहे.
यातनं पैसे घालाय.
त्यातनं पो पोरं आपण समजा काम काम करायचं, त्यातनं बैल पळवायचं, घरचं समजा बघायचं आणि त्यातनं बैल पळवायचं मग तोंडाचं काम आहे काही. तरी आम्ही बैल आम्ही बाप लाख तिघ नाही तरी आम्ही बैल पळवा ठेवत नाही.
आणि त्यातनं पैसे देऊन सुद्धा एखाद्या बैल आपण कमी पळतो ना दुसरा.
आम्ही तिसरा बैल आम्ही पळवतो.
बैलाला पायरा मोठं होतं म्हणून बैल आपला खाली राहायला बघतो ते. कसं आहे, मोठ्याचं मोठंच असतं. कसं आपण काय म्हणायचं आता, कसं असतं आपलं मोठं झाला पायरा आपण मोठंच पळणार ते. त्यामुळे आपण काय जास्त काय बघित आपण नाही जास्त. मला भेटला पायरा का नाही तर आपलं बैल पण राहतोच.
मित्रांनो, असे बैलगाडा मालक आहेत ना गरीब, त्यांना पण पायरा भेटला पाहिजे. आणि खरंच या मुलाखतीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की त्यांचा बैल चांगला पळतोय, त्यांना पण कधीतरी पायरा द्या, म्हणजे गुलालात ते पण राहतील आणि तुम्ही पण राहचाला. काय कॉन्टॅक्ट नंबर काय सांगचाला पायरा व्हावा?
नाही नाही पायरा आता भावा आता कॉन्टॅक्ट नंबर तर पोरं सांगतील, नंबर आहे थोडं नंबर सांगा ते.
हा. दे, मी देतो की नंबर.
चालतंय मित्रांनो, बघा त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबर पण नाही, म्हणजे मोबाईल पण नाही त्यांच्याकडे, तरी नाद करता येते.
आपल्या मोबाईल काय नसतं.
परिस्थिती.
म्हणजे बघा परिस्थिती कशी आहे, तर अं, शंभर टक्के तुम्हाला पायरा भेटेल. मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.